पुणे नाशिक महामार्गावरील कळंब गावाजवळ असलेल्या घोड नदीवरील इंग्रजकालीन पूल 100 वर्षांहून अधिक जुना असून त्याच्या सुरक्षतेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कळंब गावाजवळून नवा महामार्ग गेल्याने जुन्या पुलावरील वाहतूक काही प्रमाणात कमी झाली असली तरी आजही या पुलावरून अवजड वाहतूक सुरू आहे, ज्यामुळे संभाव्य दुर्घटनेची भीती व्यक्त होत आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक पूल कोसळून मोठ्या दुर्घटना घडल्या आहेत. विशेषतः काही वर्षापूर्वी सावित्री नदीवरील पूल कोसळल्याने झालेली मोठी जीवितहानी अजूनही लोकांच्या स्मरणात आहे. त्या घटनेनंतर राज्यातील सर्व जुन्या, विशेषतः इंग्रजकालीन पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची मागणी जोर धरू लागली होती. मात्र काही काळानंतर प्रशासनाला या मागणीचा विसर पडल्याचे चित्र दिसत आहे. घोड नदीवरील हा पूल 100 वर्षांहून अधिक जुना असल्याने त्याचे तातडीने स्ट्रक्चरल ऑडिट होणे अत्यंत आवश्यक आहे. या महामार्गावरील पूल असल्याने येथून अवजड वाहनांची सतत ये-जा सुरू असते, ज्यामुळे कोणत्याही क्षणी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. एखादी मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी झाल्यावरच प्रशासनाला या जुन्या पुलाकडे लक्ष द्यावेसे वाटणार का, असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. नव्याने बांधलेले पूलही काही वर्षातच कोसळू लागले असताना इंग्रजकालीन व मजबूत मानल्या जाणाऱ्या या पुलांचे भवितव्य काय, हा प्रश्न देखील महत्त्वाचा बनला आहे. प्रशासनाने तातडीने या पुलाच्या स्ट्रक्चरल ऑडिटचे आदेश देऊन संभाव्य धोका टाळण्यासाठी उपाययोजना करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून होत आहे.
मी आता कळंब ब्रिजच्या खाली उभा आहे आणि आपण माझ्या मागे बघू शकता, हा कळंब ब्रिज आहे. हा गेल्या 100 वर्षापासून हा ब्रिज आहे. याचा ऑडिट रिपोर्ट मात्र काही केलेला नाही. ह्या ब्रिजवरनं शेकडोच्या संख्येने मोठ्या प्रमाणात वाहनं जात असतात. जरी बायपास केला असेल तरीसुद्धा ST महामंडळाच्या गाड्या यावरून जातात. त्यामुळे ह्या ज्या ब्रिजवर एखादी मोठी दुर्घटना बघण्याचं सरकार वाट पाहते काय असा प्रश्न पडलेला आहे. तरी या सरकारने हा ब्रिज लवकरात लवकर पाडून हा ब्रिज नव्याने बनवणे अत्यंत गरजेचं आहे. कारण अनेक ब्रिज आतापर्यंत पडलेले आहेत आणि त्यातला हा एक ब्रिज 100 वर्षे उलटून गेली, मात्र सरकारचे डोळे का उघडत नाही असा सुद्धा प्रश्न सर्वसामान्याला आणि आम्हाला पडलेला आहे. तरी याचा लवकरात लवकर स्ट्रक्चर्ड ऑडिट करून हा ब्रिज नवीन बांधावा एवढीच त्यांना विनंती आहे सरकारला. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.